युवक काँग्रेस कार्यकर्ते आगामी विधानसभेच्या निवडणुकीत महत्वाची भूमिका निभावू शकतात, असे मत नितीन राऊत यांनी व्यक्त केले. त्यांच्या म्हणण्यानुसार युवा कार्यकर्त्यांना सशक्त प्रतिनिधित्व देणे आवश्यक आहे. आगामी निवडणुकीत त्यांच्या सहभागामुळे युवा पिढीच्या समस्यांना अधिक प्रभावीपणे हाताळता येईल, असे मतही राऊत यांनी यावेळी व्यक्त केले.
एक लक्षात घ्या की संपूर्ण राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून मोठ्या प्रमाणात युवक काँग्रेसने आंदोलनं केलेली आहेत. युवक काँग्रेसची मुलं सडकेवर उतरून जेलमध्ये सुद्धा गेलीत आणि अनेक केसेस त्यांच्यावर, शेकडोच्या केसेस त्यांच्यावर लादण्यात आल्यात. एक संघर्ष त्यांनी सरकारच्या विरुद्ध, राज्य सरकारच्या विरुद्ध, केंद्र सरकारच्या विरुद्ध या ठिकाणी केला. तर जी मुलं या आंदोलनात उतरली, ज्यांनी मेहनत घेतली, ज्यांनी संविधानाच्या बाजूने लढा दिला, त्याचे पडसाद लोकसभे निवड लोकसभा निवडणुकीत बघायला मिळालेत. मोठ्या प्रमाणात युवकांच्या या संघर्षामुळे वातावरण निर्मिती झाली आणि लोकसभेत काँग्रेस पक्ष हा नंबर एकचा पक्ष या ठिकाणी उभा ठाकला. म्हणून मला जे मत माझं या ठिकाणी जे आहे की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशा युवकांना काँग्रेस पक्षाच्या हायकमांडने त्यांना संधी द्यावी विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी, अशी मागणी या ठिकाणी मी केलेली आहे हायकमांडकडे. आणि मला वाटतं की परिवर्तन हा नियम आहे काळाचा आणि ते परिवर्तन करत असताना युवकांना संधी देणे ही काळाची गरज आहे. टक्केवारीचा भाग नाही, हा भाग आहे नेतृत्वाचा, भागीदारीचा, हिस्सेदारीचा. प्रत्येक ठिकाणी हिस्सेदारी ही आली पाहिजे आणि युवकांची सुद्धा हिस्सेदारी जी आहे, भागीदारी जी आहे, त्यांच्या संघर्षातनं त्या ठिकाणी उभी टाकलेली आहे. त्यामुळे युवक असो किंवा युवती असो, मुलगा असो की मुलगी असो, या दोघांनाही समान न्याय मिळणं अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातनं हा निर्णय व्हावा असं मला वाटतं. कुणाल दादा हे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. त्यांनी जेव्हापासनं अध्यक्षपद युवक काँग्रेसचं सांभाळलं तेव्हापासनं ते सडकेवर येऊन संघर्ष करतायत. त्यांना जेलमध्येही अनेकदा जावं लागलं. दोनशे पन्नासच्या वर केसेस त्यांच्यावर आहेत आणि ते सक्षम आहेत नेतृत्वाला उमेदवारी मागण्यासाठी. त्यांनी मागितली असेल, त्यात माझा काही संबंध येत नाही. माझा संबंध एवढाच आहे की युवकांचं प्रतिनिधित्व पक्षामध्ये असलं पाहिजे आणि त्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा विधानसभेच्या निवडणुकांमध्ये उमेदवारी देत असताना त्यांची भागीदारी सुद्धा निश्चित झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं ही मांडणी आहे.
गरीब वंचितांच्या दुःखात धावून जाणारे, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणारे नागपूरचे पूर्व महापौर आदरणीय संदीप भाऊ जोशी यांना जन्मदिवसाच्या अनेक शुभेच्छा. शुभेच्छुक आदित्य सिंग ठाकूर.